आकाशवाणी मेघना देशपांडे आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक कोविड एकोणीस मधून बरे होणाऱ्या रुग्णांच्या संख्येत आश्वासक वाढ मानवतावादी कार्यासाठी पस्तीसशे कोटी निधी उभारण्याचं जगासमोर आव्हान रोख्यांच्या माध्यमातून निधी उभारणाऱ्या महापालिकांमध्ये आता लखनौची भर आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पन्नास षटकांच्या तिसऱ्या सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर तीनशे तीन धावांचं आव्हान कोरोना बाधित रुग्णांची दररोज आढळणारी संख्या पन्नास हजारांपेक्षा कमी राखण्यात भारताला यश आलं असून काल त्याचा सलग पंचवीसावा दिवस होता गेल्या चोवीस तासात छत्तीस हजार सहाशे कोरोनाबाधित आढळले तर सुमारे हजार रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत रुग्ण बरे होण्याचा दर चौऱ्याण्णव पूर्णांक तीन शतांश टक्के असून आतापर्यंत सुमारे नव्वद लाख बाधित बरे झाले आहेत एकंदर चार लाख अठ्ठावीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुग्ण उपचार घेत आहेत नव्या रुग्णांपैकी अठ्याहत्तर टक्के रुग्ण सुमारे दहा राज्य शासित प्रदेशातले आहेत महाराष्ट्र केरळ गुजरात पश्चिम बंगाल राजस्थान आणि हरियाणाचा त्यात समावेश आहे बाधितांची संख्या कमी होत असतानाच मृत्यूदरही कमी राखण्यात यश आलं आहे काल दिवसभरात पाचशे एक रुग्णांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर एक पूर्णांक पंचेचाळीस टक्के संपूर्ण देशभरात आरोग्य सव्विचं वाढवण्यात आलेलं जाळं त्यामध्ये आणलेली अत्याधुनिकता याचबरोबर डॉक्टर्स आणि इतर वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचारी आणि कार्यकर्ते यांच्या सक्रिय सहभागामुळे देशातील रुग्ण बरे होण्याचा दर सातत्यानं वाढत असल्याचं मंत्रालयानं ट्विटमध्ये म्हटलं आह कोविड एकोणीसवर लस शोधून काढण्यासाठी भारतानं घेतलेला पुढाकार जगाच्या कल्याणासाठी अतिशय महत्वाचा आहे एका अर्थानं भारत हा जगाचा औषध पुरवठादार व्हावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शास्त्रज्ञांना प्रोत्साहित केलं असल्याचं एका गुजराती माध्यमात प्रसिद्ध झालेल्या लेखात म्हटलं आहा कोरोनाबाधित रुग्णांची देशातली संख्या आणि मृत्यू दर अमेरिका इंग्लंड फ्रान्स ब्राझील स्पेन आणि इटली या मृत्यू दरापेक्षा कमी आहे पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील सरकारनं वेळेत उचललेल्या पावलांमुळे हे शक्य झाल्याचं या लेखात नमूद करण्यात आलं आहे देशात कोविड एकोणीसवर लस शोधून काढणाऱ्या प्रयोगशाळा आणि औषध कंपन्यांना मोदी यांनी दिलेल्या भेटीचीही प्रशंसा करण्यात आली आहे कोरोनावरील लस विकसित करणाऱ्या जगभरातल्या विविध कंपन्यांनी लसीच्या तातडीच्या मान्यतेसाठी संबंधित यंत्रणांकडे अर्ज केले आहेत मॉडर्ना कंपनीनं अमेरिकेच्या औषध नियामक प्राधिकरणाकडे अर्ज केला असून लशीची परिणामकारकता चौऱ्याण्णव पूर्णांक एक शतांश टक्के असल्याचा दावा केला आहे डिसेंबर महिन्यातच दोन कोटी लोकांना लस वितरित करण्यासाठी अमेरिकेनं आराखडा तयार केला आहे फायझर आणि बायोटेक यांनी युरोपीय महासंघाकडे काल मान्यतेसाठी अर्ज केला लशीला मंजुरी मिळाली तर युरोपमधल्या देशात पुढील वर्ष सुरू होण्याआधीच लस उपलब्ध होईल रशियाच्या सहकार्यानं डॉ रेड्डीज तयार करत असलेल्या लशीची वैद्यकीय चाचणी लवकरच सुरू होईल अशी माहिती डॉक्टर रेड्डीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काल दिली दरम्यान जगभरातल्या कोरोना बाधितांची संख्या सहा कोटी अठ्ठावीस लाख चाळीस हजारांवर गेल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे कोरोना बाधितांच्या वाढत्या संख्येच्या पार्श्वभूमीवर मानवतेच्या दृष्टिकोनातून पुढच्या वर्षात सुमारे पस्तीसशे कोटी डॉलर्सचा निधी उभा करण्याचं आवाहन संयुक्त राष्ट्रांनी केलं आहे पुढच्या वर्षात जगभरातल्या सुमारे तेवीस कोटी पन्नास लाख लोकांना आपत्कालीन मदतीची गरज भासेल असा अंदाज युरोपीय संघाच्या वार्षिक अहवालात व्यक्त करण्यात आला आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल एआयआर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडियो या आमच्या युट्यूब चॅनेलवर रोख्यांच्या माध्यमातून निधी संकलन करणाऱ्या महापालिकांमध्ये आता लखनौची भर पडली आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आज सकाळी महापालिकेच्या रोख्यांची नोंदणी मुंबई शेअर बाजारात केली असून दहा वर्ष मुदतीचे हे बॉन्ड्स साडेआठ टक्के दरानं उपलब्ध आहेत गेल्या महिन्यात बाजारात आणलेल्या बॉन्ड्सच्या माध्यमातून लखनौ पालिकेनं दोनशे कोटी रुपये निधी संकलन केलं होतं आता गाझियाबाद वाराणसी आग्रा आणि कानपूर महापालिकांचे बॉन्ड बाजारात आणण्याचा सरकारचा विचार आहे पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल दूरदृश्य दुर प्रणालीच्या माध्यमातून स्वदेशी बनावटीचं ऑक्टेन हे अधिक शुद्ध पेट्रोल सादर केलं हंड्रेड या नावाचं हे पेट्रोल सध्या राजधानी दिल्लीसह दहा शहरांमध्ये उपलब्ध होणार आहे इंडियन ऑइल कंपनीनं तयार केलेल्या या पेट्रोलमुळे प्रदूषणाचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होणार असून वाहनांची कार्यक्षमताही वाढणार आहे युरोपीय संघ आणि आग्नेय आशियाई देशांची संघटना आसियान यांच्यात धोरणात्मक भागीदारीसाठी परस्पर संबंध वाढवण्याबाबत एकमत झाल्याचं जर्मनीचे परराष्ट्रमंत्री हिको मास यांनी सांगितलं आह आसियान आणि युरोपीय संघात दूरदृश्य प्रणालीद्वारे काल झालखा बैठकीत ते बोलत होत निकटचे आर्थिक भागीदार म्हणून आम्ही सुरक्षित आणि मुक्त व्यापाराला नेहमीच पाठिंबा देऊ असं मास यांनी सांगितलं बंगळुरू शहराची वाहतूक समस्या सोडवण्यासाठी कर्नाटकचे मुख्यमंत्री बी एस यडीयुरप्पा यांनी नगर विकास विभागातल्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि शहरातल्या वाहतूक समस्येचा आढावा घेतला शहरात सतत वाढणाऱ्या वाहनांच्या वर्दळीसाठी अभिनव उत्तम आणि तंत्रज्ञान आधारित उपाय आवश्यक आहे यासाठी राज्याच्या मुख्य सचिवांना सा उपाययोजना सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं ट्विट यडीयुरप्पा यांनी केलं आहे आसामच्या कोक्राझार जिल्ह्यात पोलिसांनी एका शोध मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात गोळा आणि हत्यारं हस्तगत कली यामधे फॉर्टी सेव्हन रायफल पिस्तुलं काडतुसं यांचा समावेश आहे केंद्रीय दळणवळण राज्यमंत्री संजय धोत्रे यांनी उत्तराखंड राज्याच्या ग्रामीण भागात टपाल खात्याच्या योजना ग्रामीण भागात पोहोचवण्यासाठी पंचतारांकित ग्रामीण टपाल योजनेचं डेहराडूनमध्ये काल उद्घाटन केलं टपाल खात्याच्या बँकेची पासबुकं एटीएम कार्ड याचं त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना वाटप केलं तसंच अधिकाऱ्यांची बैठकही घेतली सर्वसामान्यांना विज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशानं भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान परिषद म्हणजेच आय आय एस एफ दोन हजार वीस हे अधिवेशन बावीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान भरवण्यात येणार आहे देशभरातील विविध संस्था दूरदृश्य प्रणालीद्वारे यामध्ये सहभागी होतील अशी माहिती सीएसआयआरचे संचालक डॉक्टर नरहरी शास्त्री यांनी काल दिली या अधिवेशनाची माहिती देणाऱ्या कार्यक्रमात ते बोलत होते वर्ष दोन हजार पंधरापासून विज्ञानावर आधारित असलेलं हे अधिवेशन आयोजित जात असल्याचंही त्यांनी सांगितलं क्रिकेट भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पन्नास षटकांचा तिसरा आणि अखेरचा सामना आज कॅनबेरा इथं सुरू झाला भारतानं नाणीफेक ना जिंकून फलंदाजी स्वीकारली पहिले तीन गडी झटपट बाद झाल्यानंतर कर्णधार विराट कोहलीनं त्रेसष्ट धावा करत भारताचा डाव सावरला कोहली बाद झाल्यानंतर हार्दिक पंड्या आणि राहुल जडेजाची जोडी जमली हार्दिक पंड्या ब्याण्णव आणि जडेजा सहासष्ट धावांसह नाबाद राहिले भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी तीनशे तीन धावांचं आव्हान ठेवलं आहे ऑस्ट्रेलियानं मालिका याआधीच जिंकली असली तरी राहिलेल्या एकमेव सामन्यात विजयासाठी भारत प्रयत्न करेल चक्रीवादळ बुरेवी आज रात्री श्रीलंकेच्या त्रिंकोमाली भागाला धडकण्याची अपेक्षा आहे चार तारखेच्या पहाटे ते तामिळनाडू किनारपट्टीवर पोहोचेल यावेळी ताशी सत्तर ते नव्वद किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असून तामिळनाडू राज्यात दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे आपत्ती व्यवस्थापन दल सज्ज असून परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे कोविड एकोणीसमधून बरे होणाऱ्या रुग्णांच्या संख्येत आश्वासक वाढ मानवतावादी कार्यासाठी पस्तीसशे कोटी निधी उभारण्याचं जगासमोर आव्हान रोख्यांच्या माध्यमातून निधी उभारणाऱ्या महापालिकांमध्ये आता लखनौची भर आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध पन्नास षटकांच्या तिसऱ्या सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलिया समोर तीनशे तीन धावांचं आव्हान याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार